नमस्कार, मी कल्पना. नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. चला, आज आपण नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते पीठ चाळूनच घ्यायचं. आता मी पीठ आहे ना चाळूनच घेते. मीठ घातलेलं आहे थोडंसं, अजिबात आपल्याला मोहन वगैरे घालायचं नाही. एक मोठा बटाटा होता, त्याचा आहे ना मी अर्धाच घेतलेला आहे, साल काढून घेतलेला आहे आणि उकडलेला बटाटा आहे हा. किसून घ्यायचा आहे आपल्याला, ह्या पिठामध्ये घालायचं आहे. शक्यतो आता बरेच असे म्हणतात की पीठ चाळून घ्यायचं नाही, पण मग ज्यावेळेस आपण घरच्या गिरणीमध्ये पीठ दळलेलं असतं ना त्यावेळेस तुम्ही नाही पीठ चाळून घेतलं ना तर चांगलंच आहे, कारण का ते पौष्टिकपणा असतो ना ते पूर्ण निघून जातो, बरोबर आहे. पण ज्यावेळेस आपण बाहेरच्या चक्कीमध्ये दळण दळतो ना त्यावेळेस आपल्याला आवर्जून पीठ चाळूनच घ्यायचं असतं, कारण का खूप सारा त्याच्यामध्ये ना जे चक्कीचं कडक वगैरे पडलेलं असतं, गहू पडलेले असतं, त्याच्यामुळे मी आवर्जून पीठ चाळूनच घेत असते. आता जे आपण इथे बघा बटाटा वगैरे किसून घातलेला आहे ना, तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा ह्या पिठामध्ये आणि आवर्जून एक बटाटा छोटा का होईना पिठामध्ये घाला. आता आपल्याला इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी नाही घालायचं आणि एकदम सैल पीठ झालं नाही पाहिजे, थोडंसं पीठ असं कडकच ठेवायचं आहे, म्हणजे घट्टच ठेवायचं आहे. हे बघा, आता इथे मी अजिबात पहिलेच तेलाचा तुपाचा वापर केलेला नाही आहे, म्हणजे मोहन वगैरे अजिबात घातलेलं नाही आहे. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता तेल थोडंसं किंवा तूप पण घालू शकता ज्यावेळेस पीठ मळायला घेतलं त्यावेळेस. आता इथे मी थोडंसं हे बघा तेलाचा हात लावून घेतलेला आहे, फक्त थोडा नॉर्मल हात ओला केला आहे. आता हे परत एकदा छान असं मळून घेते. चला, आता तुम्हाला मी सांगितलंच नाही आत्तापर्यंत की मी काय बनवते ते. तर आज आपण आहे ना बटाटा वाटाणा याचा पराठा बनवतोय आणि छान होतो, मस्त होतो, पौष्टिक पण आहे. चला, पीठ बाजूला ठेवूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, वाटाणा सोलून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे, आवडीनुसार घ्या किती पाहिजे ते त्यानुसार. त्याच्यामध्ये आपण आता हिरवी मिरची घालू. आता इथे मी 3 हिरव्या मिरच्या हे बघा अशा तोडून घातलेल्या आहे, धुवून घेतल्या आहे त्या. आता त्याच्यामध्ये लसूण घालायचे, लसूण पाकळ्या आपल्याला घालायचे थोड्याशा, चव छान लागते. थोडासा आल्याचा तुकडा पण घालायचा आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून जिरं घालायचं आहे. मिक्सरचं भांड्यामध्ये आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. आता इथे बघा बटाटे घेतलेले, आता उकडलेले बटाटे घेतले, आवडीनुसार घ्या, तुम्हाला किती पाहिजे किती नाही ते. साल काढून घ्यायचं आहे बटाट्याचं. हे बघा, चला इथे 3 बटाटे घेतलेले आहे. याच्यातला अर्धा बटाटा मी पिठात घातला, म्हणजे हे मोठे 2 बटाटे होते एकदम मोठ्या आकाराचे, तर मी अर्धा बटाटा पिठात घातला आणि हे 3 बटाटे अर्धे अर्धे आहे, किसून घ्यायचे आपल्याला. बटाटे एकदम कच्चाही नसावा किंवा जास्त पण शिजलेला नसावा. बटाटे किसून घेतलेले आहे आणि जे आपण वाटण बनवलेलं आहे वाटाण्याचं ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि वाटताना पाणी वगैरे अजिबात घालायची गरज नाही आपल्याला त्याच्यामध्ये. आणि चला इथे ते वाटण काढून घेतलेलं आहे. बटाट्यावरती मीठ घालायचं आहे चवीनुसार. नंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये दुसरे साहित्य घालून घेऊ. कोथिंबीर घातलेली आहे, भरपूर कोथिंबीर घालायची, स्वच्छ धुवून चिरून पण घेतलेली ती. थोडीशी हळद घालून घेऊ आणि अगदी थोडीशी लाल मिरची पावडर पण घातलेली आहे. मिरच्या जास्त पण तिखट नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही अजून चाट मसाला किंवा दुसरं पण गरम मसाला पण ॲड करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे इथे. हे बघा आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. पीठ पण आपलं 10-15 मिनटं छान मुरलेलं आहे. हे बघा परत थोडंसं मळून घेते, म्हणजे आपले पराठे छान सॉफ्ट पण होतात. आणि इथे ना थोडंसं असे छोटे छोटे पिठाचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपलं पीठ पण संपलं पाहिजे आणि स्टफिंग पण संपलं पाहिजे. चला आता इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे, बघू शकता. आणि जसं आपण पुरणाची पोळी करतो तसंच आपल्याला करायचं आहे. थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं आहे इथे. आपल्याला इथे छान अशी वाटी बनवून घ्यायची किंवा पारी बनवून घ्यायची आहे. हे बघा आता मला ह्याच पद्धतीने पुरणपोळी किंवा मग ह्या असं पराठे वगैरे येतात, त्याच्यामुळे मी असंच करते. किंवा मग आपण थोडंसं असं छोटं 2 लाटून केल्या त्याच्यामध्ये भरलं तरी पण चालतं.
हे बघा भरून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे खालच्या साईडनं प्रेस करायचं आहे आणि वरती ना असं बोटाने ना आतमधलं स्टफिंग बाहेर येतं तर ते पण खाली दाबायचं आहे. थोडंसं ओलसर आहे त्याच्यामुळे थोडासा तुम्ही इथे ना कोरड्या पिठाचा असं हात लावून घ्या आणि खाली दाबून घ्या ते स्टफिंग, कारण का हे जे आपण आतलं बनवलेलं आहे ना सारण किंवा स्टफिंग ते एकदम लुसलुशीत आहे, कारण का वाटाण्याला पाणी सुटतं मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर, त्याच्यामुळे. आता इथे परत दोन्ही साईडला आपल्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटायला सुरुवात करायची आहे. एकदम जोरात लाटू नका, कारण का स्टफिंग बाहेर येण्याची शक्यता आहे, कारण का ते ओलसर आहे त्याच्यामुळे थोडंसं जास्त ओलसर आहे. बघू शकता. चला इथे छान पराठा लाटून घेतलेला आहे. तवा पण गरम झालेला आहे, तव्यावरती टाकून घेतलेला आहे. आता उलटा करून घेऊ. आता उलटा केल्यानंतर याच्यावर मी कडेना साजूक तूप सोडते छान आणि दुसऱ्या बाजूला पण मस्त छान खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. चवीला पण अप्रतिम लागतो आणि नक्की तुम्ही करून बघा. सुंदर झालेले होते, सॉफ्ट पण झालेले होते पराठे. याच्यामध्ये आपण मैदा वगैरे ॲड केलेला नाही आहे, गव्हाचं पीठच आहे. चला आता इथे बघा कमी गॅसवर आपल्याला दोन्ही बाजूंना छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, कुठे कच्चा नाही राहिला पाहिजे. आणि कमी गॅसवर भाजला ना आतमध्ये जे आपण वाटाणा वगैरे तो कच्चाच घातलेला आहे, बटाटा उकडलेला आहे तो पण छान वाफला गेला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला छान पराठा भाजून घ्यायचा आहे. चला पराठा तयार झालेला आहे. सगळे पराठे ह्याच पद्धतीने करून घेते आणि तुम्ही नक्की करून बघा. चला पराठे सगळे बनवून झालेले आहे. कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन एक रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.